नमस्कार मंडळी, मी सायली. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वर्षभर टिकणारी आणि उपासाला चालणारी एकदम खुसखुशीत होणारी बटाटा आणि साबुदाण्याचा पापड रेसिपी. पापड बनवण्यासाठी आपल्याला रात्रभर भिजून ठेवलेले साबुदाणे पाव किलो आणि उकडून घेतलेले पाव किलो बटाटे लागतील. बटाटे उकडून घेताना कमी पाण्यात उकडून घ्यावे, जास्ती मऊसर उकडून घेऊ नये. आता बटाटे आपण खिसणीने छानपैकी खिसून घ्यायचे सगळे बटाटे. जितकं होईल तितकं बटाटे चांगल्या प्रकारे खिसून घ्यायचे आपल्याला. बटाट्याची गोळा राहता कामा नये. एक जरी गोळा राहिला तरी पापड आपले फुटतेत आणि फाटते, त्यामुळे चांगल्या प्रकारे बटाटे खिसून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर भिजवलेले साबुदाणे घालायचे त्याच्यात आणि आपल्या चवीनुसार मीठ घालायचे. उपासासाठी पापड बनवत असेल तर उपासाचा मीठ आणि हिरवी मिरची चटणी वापरा. घरगुती खाण्यासाठी बनवत असेल तर आपलं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलं तरी चालेल. त्यानंतर पीठ मळून घेतल्यासारखं चांगलं मळून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर पापड बेलण्यासाठी बाजारात इझिली अवेलेबल असतात असले प्लास्टिक कागद. प्लास्टिक कागद भेटलं नसेल तरी घरगुती आपलं किराणा सामान आण आणलेले प्लास्टिक पेपर असतील ते कट करायचं आणि अशा प्रकारे आपल्याला कागद बनवून घ्यायचे पापड बेलण्यासाठी. छोटंसं गोळा बनवायचे. गोळा बनवून हाताने नाही तर वाटीने हलकंसं प्रेस करायचे. एकदम हलक्या हाताने आणि सावकाश प्रेस करून अशा प्रकारे आम्हाला पापड बनवून घ्यायचे. तुटणार नाही, फुटणार नाही, कारण आपण तेल लावलेलं असतो, तेलामुळं ते पापड हाताला पण चिटकणार नाही. सहज आपण पेपरवरनं काढून दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करू शकतो. अशा प्रकारे करून आपल्याला सगळे पापड बनवून घ्यायचे. एवढंच की पेपरला तेल चांगल्या प्रकारे लावायला पाहिजे. प्लास्टिक पेपरला थोडंसं तेल लावून सगळीकडे नीट पसरून घेतलं ना, सारखं सारखं तेल लावायचं पण गरज भासणार नाही आहे. बिना तेलाचा पण आपण बनवू शकतो सगळे पापड. आपण बघू शकता सहज आपण काढून दुसऱ्या ह्याच्यात घालू शकतो. आता ह्याला कडकडीत उन्हात दोन दिवस वाळवून घ्यायचे. आजकाल उन्हाचं प्रमाण जास्तीच आले, एका दिवसात पण सुकून जाईल, तरी पापड खूप दिवस टिकण्यासाठी दोन दिवसात चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायचे. दोन दिवस उन्हात वाळून झाल्यावर आपले पापड अशा प्रकारे बनून तयार होतात. तुटणार नाही, फुटणार नाही, एकदम कडक पापड बनून तयार होतात आणि वर्षभर टिकतील अशा प्रकारे पापड बनून तयार होतील. कमी साहित्यात आणि एकदम साधी आणि सोपी पद्धतीत वर्षभर टिकणारे पापड बनवून तयार झाली आहे. आता आपण ह्याला तळून बघूया.
तळण्यासाठी एका कढईत तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचे. त्यानंतर पापड घालून तळून घ्यायचे. तळल्यावर पण पापड एकदम दुप्पट फुलतील आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याचं पापड बनवून तयार होतात. तोंडात ठेवताच विरघळतील अशा प्रकारे साबुदाणे बटाट्याचे पापड बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सेंड करा. मिळूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.